जे विद्यार्थी करत आहे किंवा करायची त्याचा म्हणजे त्याचा उद्देश असेल किंवा त्याचं ठरवलेलं असेल की पोलीस भरती तयारी जॉब करून करायची, तर अशा पोट्ट्यासाठी हा व्हिडिओ आहे. आणि जे पोट्टे पोलीस भरतीचे आत्ता बारावीची पास झाली, आता बारावीची परीक्षा दिली आणि त्याला असं वाटत असेल की आता पोलीस भरती तयारी आपण जॉब करून करू, तर त्याच्यासाठी हा व्हिडिओ आहे. पहा, त्या कमेंटाच्या उत-, नंतर उत्तर देऊ आपण. पहिले मी आपला मुद्दा मांडतो महत्त्वाचा. आपण व्हिडिओमध्ये हा हेच बोलणार आहे की हे जॉब करून जे पोट्टे लागले, आता बघा काही पोट्ट्याचे रिझल्ट आलेले आहे किंवा काही पोट्ट्याचे बातम्या तुमच्या कानावर येते की बा तो पोट्टा, तो दादा, तो भाऊ, अं, तिथं डीमार्टमध्ये जॉब करत होता, तो फायनान्समध्ये करत होता, तो स्विगीमध्ये काम करत होता आणि तो लागला पोलीसमध्ये. तर हे कोण वय लागणार आहे, यानं काय केलं, तर हे याच्यावरही बोलू आपण. तर सगळ्यात पहिले तुम्हाला सांगतो की पोलीस भरतीची प्रॅक्टिस जर तुम्हाला वाटत असेल की मी बारावी झाल्यानंतर पोलीस भरतीची तयारी, अं, जॉब करून करतो, तर शक्यतो होत नाही रे बा. काहून होत नाही सांगतो, त्याचा प्रत्येक उदाहरणासहित उदा-, अं, उदाहरण देतो मी. मेन म्हणजे पोलीस भरतीची आता बारावी आत्ता लगेच जी पास झाली आणि त्यानं जर ठरवलं की मी आता एक जॉब करतो पार्ट टाईम आणि पोलीस भरती प्रॅक्टिस करतो, तर त्याचं होत नाही. काहून? कारण त्याच्यामागचं कारण काय, त्याच्यामागचं कारण सांगायसाठी हे जे जुने पोट्टे आलेले, हे जॉब करून लागलेले, यायनं काय केलं हे सांगतो पहिले. यायनं काय केलं, हे जेव्हा ह्या क्षेत्रात आले होते पोलीस भरतीच्या, पोलीस भरती क्षेत्रात आल्यानंतर यायनं सगळ्यात पहिले बम घासली. इथं बम घासली म्हणजे बम अभ्यास केला, प्रॅक्टिस केली आणि अभ्यास प्रॅक्टिस केली आणि भरपूर वेळ दिला अभ्यासाला, भरपूर वेळ अभ्यासाला दिला आणि अभ्यासाला वेळ दिला त्यानं, पण, पण परंतु एकच कंडिशन होती, लागले कोण नाही, यानं थोडा टाईमपास केला. त्याला वाटलं की बा चला होऊन जाते, लागून शकतो आपण, तसंच लागू शकतो. चला आवाज क्लिअर येते का? चला ठीक आहे, चला क्लिअर आवाज येत आहे, आवाज कमी करतो. बरं भाई, आपण बोल राहिलो होतो की बा जॉब करून पोलीस भरती तयारी करणारे पोट्टे. आता हे जे पोट्टे होते जुने, हे जे लागले याचा रिझल्ट आलेला आहे, तर हे यायनं पहिलेच घासली होती, दोन दोन तीन तीन वर्ष अभ्यास केला होता यायनं, ठीक आहे. आणि दोन दोन तीन तीन वर्ष अभ्यास पहिले केला, प्रॉपर जॉब केला नाही. आणि जेव्हा यायचं वय निघून चाललं होतं किंवा घरचे म्हणत होते की आता बाबू कामधंदा कर काय ना काही, तेव्हा यायला वाटलं की बा आता जॉब केल्याशिवाय पर्याय नाही आहे, ठीक आहे. आणि मग नंतर याने जॉब चालू केला. पण जॉब चालू केल्यानंतरही यायला असं वाटत होतं की आपण इतक्या दिवसा इतक्या दिवसाची प्रॅक्टिस करत होतो, हे प्रॅक्टिस हे अभ्यास वय वाया गेला नाही पाहिजे, त्यासाठी पूर्ण फोकस हे पोलीस भरतीवरच होतं, ठीक आहे. आणि पोलीस भरतीवर फोकस होतं. नंतर त्यात काय झालं, समजा भरती प्रक्रिया चालू होते, भरती प्रक्रिया निघाली आणि भरती प्रक्रिया निघाल्यानंतर जेव्हा भरतीचे I card hall ticket येते तेव्हा हे पोरं काय करते, जॉब वगैरे सोडून देते, साईडला ठेवते आणि पूर्ण फोकस भरतीवर करते, संपूर्ण फोकस भरतीवर, पोलीस भरतीवर. आणि मग अशात काय होते, याचा अभ्यास पहिलेच झालेला राहते, दोन दोन तीन तीन मार्कांना कटलेले पोट्टे हे जे जॉब करते, दोन दोन तीन तीन मार्कांना कटलेले पोट्टे जे जॉब करते, आणि मग याचा रिझल्ट इथे येऊन जाते. कारण की हे ना चार चार पाच पाच वर्षातून अभ्यास करणारे पोट्टे जुने पोर आहे, याचा रिझल्ट येणारच आहे. आणि मग आपल्याला असं वाटते की अरे हा तर जॉब करत होता, जॉब करून कसा का लागला बा, तर यानं पहिलेच दोन दोन तीन तीन वर्ष प्रॉपर त्याच्यावर अभ्यास केलेला आहे म्हणून त्याचा रिझल्ट आलेला आहे. ठीक आहे, तुम्ही जे आता बारावी पास झालेले पोरं आहे, बारावी पास झालेले पोरं आता लगेच तुम्ही जर असा विचार करत असाल की आता मी बारावी पास झालो, एखादा पार्ट टाईम जॉब करतो, मग एखादा क्लास जॉईन करतो, मी माझेच पैसे देतो, घरी मागतही नाही, असे विचार जर तुम्ही करत असाल तर तुम्ही चुकीचं करताय. तुम्हाला प्रॉपर पहिले एक ते दीड वर्ष प्रॉपर वेळ द्या अभ्यासाला. कारण की कसं आहे माहिती आहे काय, आयुष्यात जॉब काम हे करणंच आहे माणसाले, परंतु हे वेळ जे आहे हे वेळ लय महत्त्वाची आहे. हे वेळ एकदा निघून गेली की गेली, पुन्हा ही वेळ येत नाही. म्हणून जॉब तर आयुष्यभर करणंच आहे, परंतु आता कसं आहे माहिती आहे काय, आता आताच्या सिच्युएशनमध्ये तुम्ही हे वेळ अभ्यास करायची आहे, हे पूर्ण फोकस अभ्यासाला द्या आणि शक्यतो एक ते दीड तास सॉरी एक ते दीड वर्ष असा अभ्यास करा की डबल अभ्यास करायचा कामच नाही पडला पाहिजे आयुष्यात. हे जे जॉब करून अभ्यास करायला लागली याने पहिले टाइमपास केला असेल, प्रत्येक जणालाच नाही म्हणत मी, पण त्याच्यातले काही जण आहेत याने पहिले टाइमपास केला, नंतर वेळ लागला येईल लागाले आणि नंतर घासत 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 थोडे चमकले तर मग एकदमच चमकून जाते माणूस. ठीक आहे, तर म्हणून म्हटलं तुम्ही हे जॉब करणारे विद्यार्थी असे आहे ज्याने पहिले अभ्यास केला होता, चार चार पाच पाच वर्ष जुने पोर आहे, तुम्ही असा विचार करू नका जॉब करून अभ्यास होते बा, शक्यतो होतच नाही. कारण की पोट्टे शंभर टक्के पूर्ण आपले एकशे एक टक्के देऊन राहिले, आठ आठ दहा दहा तास लायब्ररीमध्ये बसून अभ्यास करते पोरं आणि त्याचा रिझल्ट दोन दोन तीन तीन मार्कांनी चालला. तर तुम्ही जॉब करून कोणते तीर मारून घ्याल तुम्ही सांगा, जॉब करून होत नाही. ठीक आहे, आता भरपूर विद्यार्थी कमेंट येत होत्या म्हणून हा व्हिडिओ बनवला आपण. सर मुंबईला L A O B C ground किती लागेल? अरे बा मुंबईची लिस्ट बघा, सकाळीच तर बोललो मी यावर्षी कमी लागणार आहे लिस्ट, यावर्षी लिस्ट कमी आहे. ठीक आहे, आणि महत्त्वाचं म्हणजे जे विद्यार्थी आता बारावी पास झाले त्यांना जॉबवर लक्ष नाही देता सगळं संपूर्ण फोकस जर पोलीस भरतीची तयारी करायची करायची असेल तर पूर्ण फोकस अभ्यास आणि फिजिकलवर द्या. ठीक आहे, कारण की कसं आहे पोलीस भरती होत नाही जॉब करून, काहून म्हणताय मी, कारण की याच्यात फिजिकल हा इव्हेंट आहे, म्हणजे शारीरिक क्षमता आहे तुम्हाला. सकाळी दोन तास तुम्ही मन लावून जर अभ्यास केला किंवा फिजिकल केलं तर दुपारी झोप लागतेच एक दीड तास, दुपारी एक दीड तास झोप लागते आणि नंतर झोप घेणं, ते जॉब करणं, तो अभ्यास, काय काय होणार तुम्ही सांगा. म्हणून शक्यतो भरती पूर्ण भरतीवर फोकस करा, नाही तर मग तुम्ही कामधंदाच कर करा. ठीक आहे, म्हणजे दोन्ही गोष्टी होत नाही रे बा, आणि होई नाही तर मग त्याला पाच सहा वर्ष वेळ लागन, लगेच होत नाही. ठीक आहे, चला पा या व्हिडिओमध्ये इथं थांबू. हा एक छोटासा व्हिडिओ फक्त त्या विद्यार्थ्यासाठी होता जे विद्यार्थी जॉब करून पोलीस भरती तयारी करत आहे किंवा करायची ज्याची इच्छा आहे. ठीक आहे, चला इथे थांबू.